आज या ठिकाणी हे जे धरणे आंदोलन होत आहे, काय सांगता?
आज चिखली शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कर तसेच जालिंदरजी बुधवत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेनेचे सर्व चिखली तालुक्यातील सर्व पदाधिकारी या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्या सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करण्यात यावा. तसेच चिखली तालुक्यामध्ये भरपूर पर्जन्यमान झालेलं आहे. त्या पर्जन्यमान झाल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा चिखली तालुका. तसेच शेतकऱ्यामध्ये आज ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे मिळालेले नाहीत, ते पीक विम्याचे पैसे त्वरित त्याच्या खात्यामध्ये टाकण्यात यावे. तसेच शेतकरी आज अडचणीत आहे. शेतकऱ्यांचे जे केसरी रेशन कार्ड आहेत, त्या केसरी रेशन कार्डवरती धान्य मोफत देण्यात यावं. तसेच आज महाराष्ट्र सरकारनं रेतीसुद्धा बंद केलेली आहे आणि इंदिरा आवास असेल, प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल आहेत. आज 12,500 घरकुलं चिखली तालुक्यामध्ये मंजूर झालेली आहेत. त्या घरकुला लाभार्थ्यांसाठी रेती 5 ब्रास मोफत देण्यात यावी, अशी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यासाठी आंदोलन करत आहोत.
आज या या ठिकाणी जे धरणे आंदोलन आमच्या पक्षाच्या वतीने, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. कारण ह्या तालुक्यामध्ये अतिशय परिस्थिती नाजूक झालेली आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी खराब आहे की याच्याकडं कोणाचं शासनाचं सुद्धा लक्ष नाही आहे. म्हणून आज ह्या ठिकाणी की आपल्या तालुक्यात हा ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आंदोलन करतो आहे. कारण या तालुक्यात घरकुल योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे, त्यांना रेती सुद्धा देत नाही आहे. शासनाने सांगितलं होतं की आम्ही 5 ब्रास रेती ही फुकट देऊ, ती सुद्धा देण्यात येत नाहीये. या ठिकाणी रेशन कार्डावर काही लोकांना जो माल मिळत होता शेतकऱ्यांना, तो सुद्धा माल बंद केलेला आहे. या चिखली शहराची परिस्थिती फार कठीण करून ठेवलेली आहे की या चिखली शहरामध्ये स्वच्छतेचा विषय असा या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे की कोटी अब्ज रुपयाचा ठेका हा या ठिकाणी घेतलेला आहे, पण या चिखली शहरामध्ये कुठलीही स्वच्छता नाही आहे. त्याची सुद्धा आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी चौकशी मागितलेली आहे. आणि इतकी परिस्थिती या ठिकाणी या सरकारनं आणून ठेवलेली आहे की हे सरकार अतिशय बोगस झालेलं आहे. यांना फक्त खोके देऊन आमदार फोडण्याचं काम यांनी केलेलं आहे, पण शेतकऱ्यांना 50,000ही देण्याचं काम हे करत नाही आहे. म्हणून हे आंदोलन या ठिकाणी आज सुरू ठेवलेलं आहे. या आंदोलनापेक्षा आणखी कुठलंही तीव्र आंदोलन करण्याची आमची क्षमता या ठिकाणी राहणार आहे.
पुढचा पवित्रा
याच्यापेक्षा आंदोलन आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे.
या समाजाला, या समाजातील प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही हे समजावण्याचा प्रयत्न करतोय की आपण मागे जी चूक केली 24 मध्ये, त्या चुकीचं फळ हे आहे. कारण तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री यांनी जाहीर सभेमध्ये लोकांसमोर वचन दिलं की आम्ही विजेचं बिल शून्य करणार, प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा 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 या भाषेत बोलले. शेतकरी आमचा फार अत्यंत प्रामाणिक आणि प्रांजळ माणूस आहे, तो भोळा माणूस आहे हो. हे थापाडे थापा मारतात आणि आमच्या शेतकऱ्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांच्या त्या भोळेपणामुळे स्वतःकडे मतं वळवून आज मुख्यमंत्री होऊन बसले आणि नंतर म्हणतात मी असं बोललोच नाही. जेव्हा वीज बिलाचा प्रश्न येतो तर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणतात की आमच्याकडे तरतूदच नाही. मग तुम्ही तोंड कशाला मारायचं, कशाला या शेतकऱ्यांना मूर्ख करायचं का? प्रत्येक ठिकाणी खोटं बोलणं, अगदी महाराष्ट्राच्या मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यापासून तर दिल्लीच्या प्रधानमंत्र्यापर्यंत यांची चढाओढ चालू आहे. कोण जास्त खोटं बोलतं, कोण जास्त थापा मारतं, आणि त्या चढाओढीमध्ये आता बघू कोण जिंकतंय, कोण जास्त थापाडे आहे. गुगलवर सर्च करा कोण सगळ्यात मोठा थापाडे आहे आणि खोटं बोलणार आहे, बरोबर त्याचं नाव येतं. आणि याच्या पुढे जाऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी या मुख्यमंत्र्यांनी आता एक निर्णय घेतला की SC मध्ये उपजाती निर्माण करायच्या, शेड्यूल कास्ट मध्ये, म्हणजे नवबौद्ध, महार, मांग, चांभार, डबगरा हे ज्या जाती आहेत 59 जाती महाराष्ट्रातल्या, ह्या यांची ताकद एक झाली नाही पाहिजे, त्यांना फोडलं गेलं पाहिजे. ती ताकद ही बाजूला करण्यासाठी यांनी एक उच्च न्यायालयाच्या रिटायर्ड न्यायाधीशांची कमिटी नेमली आणि 1-1.5 महिन्यामध्ये त्याचा रिपोर्ट घेणार आहे. म्हणजे समाजामध्ये तेढ निर्माण करा आणि राज्य करा, हे इंग्रजांचं धोरण हे करत आहेत आणि याच्यामुळे हे अपयशी सरकार आहे. जोपर्यंत माझ्या शेतकरी राजाचा 7-12 कोरा होत नाही, माझ्या शेतकरी राजाचं विजेचं बिल माफ होत नाही, त्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई, सानुग्रह अनुदान, नुसती नुकसान भरपाई नाही, सानुग्रह अनुदान. पश्चिम महाराष्ट्रात लोक राहतात, आम्ही जनावर आहोत का? तिथे अतिवृष्टी झाली तर पहिले पहिले त्यांना एकरी 10,000, 20,000, 25,000, 50,000 असं सानुग्रह अनुदान देतात, ते परत द्यायचं नसतं. आणि नंतर त्यानंतर मग त्यांची पंचनामे करून त्यांची नुकसान भरपाई दिली जाते. मग आम्ही विदर्भातले लोक जनावर आहोत का, माणसं नाहीत का, आम्ही शेतकरी नाहीत का, हा प्रश्न त्यांना विचारायला नको आम्ही. आणि म्हणून जोपर्यंत ह्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलन थांबणार नाही.
महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की एकही शेतकरी असा सुटलेला नसेल की त्या ठिकाणी त्याची शेती ही वाहून गेलेली नसेल. आणि मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं, तर पूर्ण महाराष्ट्र हे बघतोय, संपूर्ण सरकार हे बघतंय, ते कोणत्याही पक्षाचं असो, ते कुठलेही असो, कोणता व्यक्ती असो, कोणती महिला असो, कोणती मुलगी असो, हे सगळं बघतंय की एवढा पाऊस होऊन सुद्धा आमच्या शेतीचं काय झालेलं आहे. एवढं बघत असताना या सरकारला पंचनामे का करावेसे वाटतात? पंचनामे करण्याचं काय कारण? एवढं तुम्ही बघता, एवढं सगळं तुमच्या लक्षात येतं, त्यावेळेस तुम्ही सरसकट जर कर्जमाफी करत नसाल तर या सरकारला काय म्हणावं याची आज मला लाज वाटते. आणि ज्या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या असतील, शेतकऱ्याची तर सर्वात प्रथम मागणी हीच की तुम्ही जे कर्जमाफ आमच्या झालेला आहे, आज जर 8 दिवसाचा आपण आढावा घेतला तर प्रत्येक 3 मिनिटाला एका शेतकऱ्याची आत्महत्या या ठिकाणी होत आहे. जर 3 मिनिटाला या शेतकऱ्याची आत्महत्या होत असेल तर आपण जीवन जगत असताना शेतकरी आत्महत्या करत असेल तर आपण पुढे खायचं प्यायचं काय? आणि आपण जे रोज बर्गर पिझ्झा खातो ते बर्गर पिझ्झा आपण कुठून खाणार आणि कसं खाणार हे या सरकारच्या लक्षात काय येत नाही, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्या व शेतकऱ्याचं वीज बिल माफ करा, शेतकऱ्याचं वीज बिल माफ करा. तसे
तर आज हे जे धरणे आंदोलन होतं काय सांगा?
आपल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसापासून जे प्रचंड प्रमाणात पाऊस कोसळत आहे, अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडत आहे, त्यामुळं सर्व जमिनी शेतकऱ्यांचे या खरडून गेलेल्या आहेत, त्यातले पिकं जे आहेत ते पूर्ण वाहून गेलेले आहेत. तर महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर ओला दुष्काळ महाराष्ट्राला चिखलीला आणि आपल्या जिल्ह्याला जाहीर करावं, त्यासाठी शिवसेनेच्या या आंदोलनाला आमचं चिखली शहर काँग्रेस कमिटी तर्फे आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित आहेत.
आज येथे महाविकास आघाडीच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने जे धरणे आंदोलन केलं त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीर पाठिंबा आहे. सदर आंदोलनादरम्यान ज्या मागण्या झाल्या शेतकऱ्यासाठी त्या खरोखर अतिसंवेदनशील आहेत की शेतकऱ्याला कोणची मदत ही सरकार देण्यास तयार नाही. आज जगाचा पोशिंदाच उपाशी आहे आणि फडणवीस सरकार तुपाशी आहे.
ज्या मुख्यमंत्री त्यांच्या बेडरूमवर 20-20 लाख रुपये नुसते खर्च करतात असं पेपरला बातम्या आल्या. त्यांना याच्यावरून समजतं की शेतकऱ्याशी कोणतंही देणं घेणं नाही आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर त्यांनी सोडलेलं आहे. तात्काळ शेतकऱ्याला या सरकारनं मदत करावी, नाही आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल.
दिली, कारण की बा हे ऐकून तरी कुठेतरी सरकारला जाण झाली पाहिजे. परंतु आपण प्रत्येक वेळी भाषणामध्ये महामानवाची नावं याच्याकरता घेतो की ज्या सरकारनं याचा विसर पडलाय त्या सरकारनं त्या महामानवांनी यांना बुद्धी द्यावं आणि आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज यांनी मुक्त करावं. घरकुल योजना मंजूर केल्या जाते. गावातला कार्यकर्ता कधी 1.5 लाख म्हणतो, कधी 1.75 लाख म्हणतो, रेती फुकट म्हणतो. सरकार कुठलंच काही फुकट देत नाही. आज रेती वाचून त्या घरकुला आल्यांचे काय हाल आहे हे आपण उघड्या डोळ्यानं पाहतो. राहिला प्रश्न निसर्गाचा. आपण म्हणतो आता बरसात लागली. मी ते हे म्हणेल की बरसात होऊन गेली, कारण मे महिन्यापासून पाणी आहे आणि जो खरोखर हाडामासाचा शेतकरी आहे, कारण ही जमीन जर तापलीच नाही तर पिकणार कशी?